शीश झुकाओ राम.
माजी नगरसेवक, नगरपालिका भुसावळ, माननीय श्री लक्ष्मण सोयंके व परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
दिवसभर उद्घाट- उद्घाटन सुरू आहे, काय सांगाल?
आज अ, एका सबस्टेशनचं उद्घाटन झालं हातनूरच्या हातनूरच्या राहुरखेडा आणि वरणगावला पण सबस्टेशन मंजूर आहे, त्याचंही उद्घाटन होईल. आज रस्त्यांचे भूमिपूजन आहेत. या तापी नदीच्या पुलापासून तर जामनेरपर्यंत हा पूर्ण रोड कॉन्क्रीटचा होणार, मी आधीच सांगितलं होतं. त्याचं टेंडरही झालं होतं. आता त्याचं भूमिपूजन झालं, त्याच्या कामालाही लवकरच सुरुवात होईल. तसंच नशिराबादपासून ते बोदवडपर्यंतचा पूर्ण रस्ता कॉन्क्रीटचा होणार आहे, त्याचंही भूमिपूजन आता आम्ही करायला चाललेलं आहे. असे काही महत्त्वाचे उद्घाटन आज आहे.
आज एक कार्यक्रम रद्द झालेला आहे.
हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, यांच्या पुण्य स्प- पदस्पर्शाने पावन झालेल्या जागेवर आज हॉलाचं उद्घाटन होतं, परंतु नेमकं जिथं भूमिपूजन करणार होतो त्याच ठिकाणी एक मयत झाल्यामुळे आता ते कॅन्सल केलेलं आहे. एका दोन तीन दिवसानंतर ते करूया.
शीश झुकाओ राम.
कंडारी येथील माजी पंचायत समिती सदस्य माननीय श्री संतोष निसाळकर व परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ राम.
कंडारी ग्रामपंचायत भाजपा सदस्य परिवारातर्फे समस्त कंडारी वासियांना मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ राम.
कंडारी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री डॉक्टर सूर्यभान पाटील व परिवारातर्फे समस्त नागरिकांना मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है शीश झुकाओ राम.
कंडारी सरपंच माननीय आशाबाई चौधरी व समस्त कंडारी ग्रामपंचायत सदस्य परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.